गेला जनाईच्या तो घरी, गेला जनाईच्या तो घरी, आवडीने तो दळण दळिया. गेला जनाईच्या तो घरी, आवडीने तो दळण दळी. दळण दळता दळता रे, विठ्ठला तू रमला रे. पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला,
वाजव टाळ्या. वाजव. हा.
पंढरीनाथ पांडुरंग
ओके. टाळ्या वाजव. वाजव टाळ्या.
माझा चुकला. गेला तुकोबाचा तो घरी, आवडीने तो गाथा वाचिया. गेला तुकोबाच्या तो घरी, आवडीने तो गाथा वाची.
बरोबर चालली.
गाथा वाचता वाचता रे, विठ्ठला तू रमला रे. पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला, धावाता कंठ माझा सुचला. गेलो सावता मायाच्या घरी, आवडीने तो फुले वेची ओ. गेलो सावता माळ्याच्या घरी, आवडीने तो फुले वेची. फुले वेचता वेचता रे, विठ्ठला तू रमला रे. पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला, धावाता कंठ माझा सुकला.
पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला, धावाता
कंठ माझा सुकला. आमच्या काकूंना वाढदिवसाच्या खूप खूप कोटी कोटी उदंड आयुष्याच्या भगव्या भगव्या शुभेच्छा. हॅपी बर्थडे काकू. जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे काय आवाज आहे सचिन तुझा?